गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या मराठी adhyatmik shivpuran या चॅनलवरती. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की 10 जुलै 2025 वार गुरुवार या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी, सर्व शिवभक्तांसाठी, दत्त भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. गुरुपौर्णिमा हा फक्त कृतज्ञता व्यक्त करण्याचा असतो, कारण गुरुपौर्णिमा आपल्या आयुष्यात सगळ्यात प्रथम आपले आई वडील हे आपले गुरु असतात. आपण प्रत्येकजण आपल्या भगवंताला गुरु मानतो. बघा, आपल्या आयुष्यात तर भगवंत असतात तर आपण तशी संकल्पना सुद्धा करू शकत नाही की आपल्या आयुष्यात काय झालं असतं. तर बघा, यंदाची आषाढ शुक्ल पौर्णिमा आपण सर्वजण आषाढ शुक्ल पौर्णिमेचा दिवस दरवर्षी गुरुपौर्णिमा म्हणून साजरा करत असतो. यंदाचा योग अयोग बघा काय आहे की गुरुवारच्या दिवशीच गुरुपौर्णिमा आलेली आहे. एक सर्व गुण संपन्न लाभदायक दिवस म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवसाकडे पाहिलं जातं. तर यंदा बुधवारी म्हणजे 9 जुलै 2025ला उत्तर रात्री 1 वाजून 36 मिनिटांनी आषाढ पौर्णिमेचा प्रारंभ होत आहे आणि गुरुवारी उत्तर रात्री 2 वाजून 6 मिनिटांनी ही पौर्णिमा संपणार आहे. तर पौर्णिमेची वेळ तुम्हाला कळाली. आपण या गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय करायचं, कोणत्या महत्त्वपूर्ण गोष्टींना आपण आपल्या जीवनामध्ये स्थान द्यायचं या दिवशी, तर त्याची माहिती जाणून घेणार आहोत. तेव्हा विनंती करते तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहावा, माहिती सगळी ऐकावी, जेणेकरून तुम्हाला अतिशय लाभदायक गोष्टी या व्हिडिओतून ऐकायला मिळतील. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये लिहा श्री गुरुदेव गुरुवे नमः, हर हर महादेव. शिवाय तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कुणालाही गुरु मानतात त्यांचं नाव तुम्ही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये लिहू शकता. गुरुपौर्णिमेचा दिवस हा आपल्या आयुष्यातील गुरु म्हणजे शिक्षक, मार्गदर्शक, आध्यात्मिक गुरु, आपले आई वडील आणि ज्या व्यक्तीने आपल्या जीवनामध्ये एक प्रकाराचा सकारात्मक परिवर्तन आणलं, आपल्या आयुष्याला एक योग्य दिशा दिली की जिथे आपण खरोखर चुकणार होतो, तर अशा ज्या व्यक्ती आपल्या आयुष्यात असतील त्या व्यक्तीचे एकतर स्मरण करून किंवा त्यांना प्रत्यक्ष भेट देऊन त्यांचे आभार मानण्याचा म्हणजे त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. म्हणून या दिवसाला आषाढ पौर्णिमा म्हणून जास्त करून ओळखलं जात नाही, पण सर्वजण या दिवसाला गुरुपौर्णिमा म्हणून ओळखतो. या दिवशी आपण काही खास उपाय केले तर यामुळे आपली आध्यात्मिक उन्नती म्हणजे प्रगती व्हायला मदत होते, आपल्या बुद्धीचा विकास होतो, आपलं मन शांत होतं आणि आपल्या जीवनातील अडथळे दूर होण्यास मदत होते. यापैकी तुम्हाला जेवढे जमतील तेवढे जर तुम्ही काही उपाय केले तर नक्कीच तुमच्याकडून या दिवशी भरपूर गोष्टी होऊ शकतात आणि गुरुपौर्णिमेचा दिवस आपल्याकडून एक चांगल्या प्रकारे सार्थकी लागू शकतो. नंबर 1, गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून पाण्यामध्ये हळद मिसळून मुख्य दरवाजावर शिंपडल्याने तुमच्या घरामध्ये कायम सद्गुण बनून राहतात. तुमच्या घरामध्ये कायम सुख शांती समृद्धी राहत असते. आपल्या गुरुची पूजा करा. जर तुमचे आध्यात्मिक गुरु असतील तर त्यांच्या चरणांची पूजा तुम्ही या दिवशी करू शकता. जसे की बरेच जण श्री स्वामी समर्थ महाराज यांना आपले गुरु मानतात, कुणाची भगवान शिवशंकरांना गुरु मानतात, भगवान दत्तात्रेयांना आपले गुरु मानतात, कुणी कुणी शंकराचार्यांना आपले गुरु मानतात, तर कोणी कोणी वेळोचे श्री जनार्दन स्वामी यांना देखील गुरु मानतात. तर अशी अनेक उदाहरणे आहेत. तर तुमचे गुरु जे असतील त्यांच्या चरणांची म्हणजे त्यांच्या पादुकांची, त्यांच्या पावलांची पूजा या दिवशी तुम्ही करू शकता. जर तुमच्या कोणी गुरुच नाहीये असं तुम्ही म्हणत असाल तर असं म्हणणं खरं तर चुकीचं आहे. आपण भले इतर कोणी व्यक्तींना आपलं गुरु मानत नसलो तरी पण आपल्याला जन्म देणारे आपले जे जन्मदाते आईवडील आहेत तर ते आपल्याला संपूर्ण जग दाखवलं, ज्याच्यामुळेच आपण खरं तर जन्माला आलो. त्यानंतर चालायला बोलायला जे काही शिक्षण असेल ते सुद्धा त्यांच्यामुळेच पूर्ण झालं. त्यांनी जर आपल्याला सपोर्ट केला नसता की तुम्ही शाळेत जा, तुम्ही कॉलेजमध्ये जा, तुम्ही चांगले शिक्षण घ्या, तर आपल्याला शाळेमध्ये सुद्धा ते गुरु किंवा शिक्षक लोक भेटले नसते. त्यामुळे प्रत्येकाने गुरु मानून या दिवशी पूजा करावी. तुमचं कुठे जाणं झालं नाही की तुमची कोणी आध्यात्मिक गुरु नाही तर आई वडिलांनाच तुम्ही म्हणजे पूजू शकतात. या दिवशी त्यांची पूजा करू शकतात. तर एक परात घ्यायची, त्यामध्ये तुमच्या आई वडिलांचे पाय ठेवायला त्यांना लावायचं, म्हणजे तुम्ही त्यांना खुर्चीवर बसवू शकता किंवा खाली चटई किंवा जे काही आसन असेल तुमच्याकडे त्याच्यावर बसून त्यांचे पाय तुम्ही परातीमध्ये ठेवून मग त्यांचे पाय धुवू शकतात आणि त्यांना फूल वगैरे वाहून मनापासून नमस्कार करू शकतात. 3. गुरुपौर्णिमेला गुरुदोष समाप्त करण्यासाठी स्वच्छ स्नानार्थी झाल्यानंतर मनोभावे तुमच्या गुरुचे नामस्मरण करून स्वतःच्या कपाळाला केशराचा टिळा लावावा. यामुळे गुरुदोष लवकर समाप्त होतो. 4. गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक अखंड तांदूळ, खंडित तांदूळ घेऊ नका. किती तर एकच, फक्त एक अखंड तांदूळ शिवशंकरांच्या शिवलिंगावर एक बेलपत्र ज्याच्या दांडीचे मुख आपल्याकडे असावे, जिथे अखंड तांदूळ अर्पण केलेला आहे त्याच्यावर तुमच्या मनातील जी काही कामना आहे ती बोलून अर्पण करावी. भगवान चंद्रमौली यांचे स्मरण करावे. कोणते भगवान? तर भगवान शिवशंकरांचा सर्वश्रेष्ठ सुंदर असे नाम आहे चंद्रमौली. चंद्रमौली भगवंताचे स्मरण करावे आणि आपली कामना करून बेलपत्र समर्पित करून भगवान शिवावर फक्त एक लोटा जल अर्पण करून त्यानंतर ते जल तुमच्या डोळ्यांना लावावे आणि जी काही तुमची कामना आहे ती करून घरी परत यावे. येणारी पौर्णिमा असेल, जी काही तुम्ही कामना केली असेल तर मेरा देवादिदेव महादेव तुमची ती कामना नक्की पूर्ण करणार. फक्त श्रद्धा आणि विश्वास खूप महत्त्वाचा आहे. 5. बघा, सध्या आषाढ महिना चालू असून आषाढ महिन्यामध्ये चातुर्मास सुद्धा चालू आहे, त्यात गुरुपौर्णिमा आलेली आहे. तर दानधर्माला चातुर्मासामध्ये विशेष महत्त्व आहे. तर चातुर्मासातील गुरुपौर्णिमेला तुम्ही दानधर्म केल्याने 1000 पटीचे पुण्य मिळणार आहे. तर जवळपास कुठे कोणत्याही देवाचे मंदिर असेल तर तिथे पिवळ्या वस्तू दान कराव्यात. 6. गुरुपौर्णिमेला गुरुकडून गुरुमंत्र घ्यावा. तसेच गुरुपूजनाने बृहस्पती दोष समाप्त होतो, म्हणून देवगुरु बृहस्पती यांचे पूजन व मंत्रजप सतत मुखामध्ये ठेवावे. 7. स्वामीचे तुम्ही सेवेकरी असाल तर गुरुपौर्णिमे दिवशी हा एक उपाय नक्की करा. मैत्रिणींनो, गुरुपौर्णिमा म्हणजे आध्यात्मिक उन्नतीचा दिवस, आत्मिक उन्नतीचा दिवस, गुरुचरणी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस, आपली सेवा अर्पण करण्याचा पवित्र दिवस. त्यांच्या जीवनात श्री स्वामी समर्थ तसेच जे काही तुमचे गुरु तेच काही सर्व आहेत त्यांच्यासाठी गुरुपौर्णिमा म्हणजे भावनिक पर्व. या दिवशी फक्त पूजा करून थांबायचं नाही, तर सेवेकरी म्हणून काही खास कामं आपल्याला करायचे आहेत. हे काम केल्याने स्वामी तसेच तुमचे गुरु प्रसन्न होतील, तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण करतील, तुमच्या सर्व अडचणी दुःख दारिद्र्य दूर करतील. म्हणून खास करून गुरुवारी येणारी गुरुपौर्णिमेचा दिवस विसरू नका आणि विचार कामे आवर्जून करा. तुम्हाला या दिवशी जेवढा जमेल तेवढा ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही माळ घेऊन करत असाल तर यथाशक्तीने 21, 61, 108, 1001 तुम्हाला शक्य असेल तेवढी श्री स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. दिवसभर काम करत चालत झोपल्यानंतर तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. दुसरं काम असं आहे, जवळपास कुठे तुमचे स्वामी महाराजांचे मंदिर असेल किंवा तुमचा जो काही गुरु असेल त्या मंदिरात जाऊन तुमच्या गुरुचे दर्शन घ्या. 5-10 मिनिट तिथे बसून जी काही सेवा आहे स्वच्छता म्हणा करा. तिथे बसून तुमच्या गुरुसमोर नतमस्तक व्हा. तुमच्या ज्या काही अडीअडचणी आहेत, दुःख आहे ते स्वामी गुरुसमोर मांडा. कारण तुमचे दर्शन गुरुपौर्णिमे दिवशी घेणार नाही तर मग केव्हा घेणार? तिसरे काम असे आहे की गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला जे काही सेवा करता येईल ती यथाशक्तीने करा व त्या दिवशी अन्नदान असेल, ब्राह्मणाला शिदा असेल, गोरगरिबांना जी काही तुमच्या हातून सेवा घडेल ती करून घ्या. बघा, हा गुरुपौर्णिमे दिवशी हा विशेष महत्त्वाचा उपाय सेवा आहे. तर तुम्हाला मंदिरात जाणे जमत नसेल तर कुठलाही एक लाल धागा घेऊन तुमच्या घरातील मंदिरासमोर तो धागा यथाशक्तीने ठेवून थोडेसे हळद, कुंकू, फूल, अक्षता त्याच्यावर अर्पण करून थोड्या वेळ तिथेच बसून तुमच्या गुरुचे नामस्मरण करून तो धागा पुरुषांनी उजव्या हातात आणि स्त्रियांनी डाव्या हातात बांधायचा आहे. यामुळे हा धागा गुरु केल्याचा नसतो, तर हा धागा बांधल्याने वर्षभर गुरुची साथ आपल्या पाठीशी सदैव राहावी, मिळावी यासाठी हा धागा असतो. 8. गुरुपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी चंद्रदर्शन करून ओम सोमाय नमः हा मंत्र 108 वेळा पठण करा. असे केल्याने आपल्याला चंद्रबळ प्राप्त होते. यामुळे मन शांत राहतं आणि दाम्पत्य जीवनामध्ये मधुरता येते. मनामध्ये सतत वाईट विचार, नकारात्मक गोष्टी येत असतील तर हळूहळू कमी होण्यास मार्ग मिळतो. 9. जो व्यक्ती धनसंपत्ती सत्तेत परेशान असेल तर शिवपुराण असे म्हटले आहे की पौर्णिमे दिवशी चंद्रोदय झाल्यानंतर भगवान चंद्रदेवाला कच्चे दूध, साखर, थोडेसे अखंड तांदूळ टाकून अर्घ्य द्यावे. अर्घ्य देत असताना ओम श्रम श्रीम श्रोम सहा चंद्रमसे नमः किंवा ओम ऐं क्लीम सोमाय नमः या मंत्राचा जप करावा. असे केल्याने आर्थिक परेशानी हळूहळू कमी होऊ शकते.
10. पौर्णिमेच्या दिवशी प्रदोष काळामध्ये 4 ते 7:30 या दरम्यान एक लोटा जल, त्यामध्ये 5 बेलपत्र, एक कमलगड्डा चंद्रेश्वर महादेव या मंत्राचा जप करत भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावर अर्पण करावे. जी काही तुमची मनामध्ये मनोवांछित इच्छा आहे ती प्रथम भगवान शिवाला सांगावी आणि ते जल अर्पण करावे आणि चंद्रेश्वर महादेवाला निवेदन करावे की हे आमचे कार्य सफल करावे. आषाढ पौर्णिमे दिवशी अर्पण केलेले हे जल कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुमचे ते कार्य सफल झालेले असेल. 11. सध्या आषाढ महिन्यातील गुरुपौर्णिमा आणि चातुर्मास चालू आहे, तर घरामध्ये सुख शांती प्राप्त करण्यासाठी कुठल्याही प्रकाराची खीर बनवून भगवान श्री हरिविष्णूंना भोग लावावा. त्यात नैवेद्यावरती एक तुळशीचे पान ठेवावे. यामुळे घरामध्ये शांती बनून राहते. भगवान श्री हरिविष्णू तथा माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. 12. शिवपुराण कथेत विशेष म्हटले आहे की पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही व्रत करा अगर नाही करा, उद्यापन करा अगर नाही करा, अनुष्ठान करा अगर नाही करा, फक्त एक बेलपत्र, त्या बेलपत्राला मोठ्या पानावर ते पिवळे चंदन, एक अखंड तांदूळ ठेवून मात्र शिवालयात शिवपिंडीवर देवादिदेव महादेवांना आपली कामना करून समर्पित करतो. निश्चितता आहे की शिवशंकर त्या व्यक्तीची शीघ्र मनोकामना पूर्ण करतात. 13. पौर्णिमेच्या दिवशी ही दोन कामे अवश्य करावी. एक लोटा जलामध्ये चिमूटभर हळद टाकून आवळ्याच्या वृक्षाखाली ओम नमो नारायणाय नमः या मंत्राचा जप करत ते जल अर्पण करावे आणि दुसऱ्या एका लोटामध्ये फक्त लाल चंदन टाकून बेलपत्राच्या झाडाखाली ओम उमापतये नमः या मंत्राचा जप करत अर्पण करावे. त्यानंतर प्रदोष काळामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा चौमुखी असावा, तो दिवा लावावा. असे केल्याने चारही बाजूने येणारी वाईट शक्ती दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. माता लक्ष्मी आणि भगवान शिवशंकर सदैव आपल्या घरामध्ये निवासस्थान कायम ठेवतात. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम गुरवे नमः हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.